नमस्ते मैत्रिणींनो, योग आणि आहार पद्धती या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजकाल बऱ्याच महिलांच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता, हिमोग्लोबिनची कमतरता जाणवते आणि या कमतरतेमुळे त्यांना पिरियडमध्ये काही प्रॉब्लेम्स येतात. हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे पिरियड प्रॉब्लेम निर्माण होतात. असं जेव्हा क्लिनिकमध्ये तुम्हाला सांगितलं जातं आणि तेव्हा उपाय सुचवला जातो, योगा करा किंवा आहार पद्धतीमध्ये बदल करा. आणि याच समस्येसोबत सगळ्यात मोठी आणि जागतिक समस्या झाली आहे ती म्हणजे ओबेसिटी, म्हणजे अतिलठ्ठपणा. आणि या अतिलठ्ठपणामुळे आपल्यामध्ये एक सुस्तपणा जाणवतो, आळस येतो आणि हा आळस जर झटकून टाकायचा असेल तर योग, प्राणायाम आणि योग्य आहार पद्धती तुम्हाला निवडली पाहिजे. चला तर मग या आहार पद्धतीच्या वर्कशॉपमध्ये नक्की जाणून घेऊया की आपल्या या सर्व समस्यांच्यावरती आहाराचा योग्य वापर करून आपण औषधाविना याच्यावरती उपाय करू शकतो आणि आहार हेच औषध बनवू शकतो.